नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पालक पनीर बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पालक स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवर मी इथे कढईत पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर जी आपण पालक निवडून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यात आपल्याला एक पाच सात पाकळ्या लसूणसुद्धा टाकून घ्यायचा आहे. पाच सहा हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर एक टोमॅटो चिरून घेतलेला होता तो सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदासुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता, पण मी ते कांदा वापरलेला नाही. आता आपण हे सगळं थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण यात अगदी चिमूटभर साखर टाकून घेऊया, म्हणजे पालक ही जास्त काळी पडणार नाही किंवा कलर बदलणार नाही, हिरवीगारच राहील. आणि झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच सहा मिनटं आपण हे सगळं उकडून घेतलेलं आहे. आपली पालक, टोमॅटो, हिरवी मिरची ही व्यवस्थित अशी उकडलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचं. त्यानंतर आपण हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि काढून घेतल्यानंतर थोडंसं आपण याला थंड करून घेऊया. आणि हे जे पालक उकळलेलं पाणी आहे ते आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. आता पालक थोडीशी थंड झाल्यानंतर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटताना मात्र एकदम बारीक अशी याची पेस्ट बनवून घ्यायची. मी ते एकदम बारीक असे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे पनीर घेतलेलं आहे आणि हे घरी बनवलेलं पनीर आहे. घरी बनवलेलं पनीर खूप छान होतं, अगदी मऊ असं होतं आणि भरपूरसुद्धा होतं. आपण पनीर कट करून घेऊया. आता आपलं हे पनीर कट करून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता घरचं पनीरसुद्धा एकदम मऊ होतं, एकदम सॉफ्ट आणि पांढरं शुभ्रसुद्धा होतं. आता पनीर आपलं कट करून झाल्यानंतर हे पनीर आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी ते मी कढईत तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर जे पनीर आपण कट करून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पनीर आपण तळून घेणार आहोत. जास्त लालसर पण करायचं नाही, अगदी थोडंसं कलर बदलेपर्यंत किंवा थोडंसं वरून लालसर झाल्यानंतर काढून घेणार आहोत. आता हे पनीर आपलं व्यवस्थित असं तळलेलं आहे. आता आपण पनीर काढून घेऊया. मी सगळे पनीर इथे काढून घेतलेलं आहे आणि याच राहिलेल्या तेलामध्ये जी आपण पालकची पेस्ट बनवून घेतलेली होती किंवा प्युरी बनवून घेतलेली होती ती या तेलामध्ये टाकायचं आहे आणि तेलात टाकल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं तेलामध्ये मिक्स करून घेऊया. तेलात व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण जे पालक उकडताना पाणी राहिलेलं होतं ते पाणी टाकून घेणार आहोत. तेलात आपल्याला तीन चार मिनटं तरी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मी ते तीन चार मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही टाकून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारणतः एक वाटी मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी पालक पनीर मसाला टाकून घेतलेला आहे, मोठा एक चमचाभर.
पाव चमचा गरम मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. पाव चमचा धने पावडर आणि पाव चमचा जिरे पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. पालकाच्या भाजीला जास्त मीठ लागत नाही, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, एक पाव चमचा. आता हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊ आणि मिक्स करून झाल्यानंतर परत याला आपल्याला एक दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचे. आता थोडंसं पालक शिजल्यानंतर यामध्ये आपण जे पनीर तळून घेतलेलं होतं ते पनीर टाकून घेऊया आणि पनीर टाकून परत व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पनीर टाकल्यानंतर जास्त वेळ शिजवायचं नाही, एक दोन मिनटं शिजवायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. व्यवस्थित आपली ही पालक पनीर शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यावर आपण छान असा लसुणी तडका देणार आहोत. म्हणजे लसुणी तडक्यामुळे पालक पनीरची चव आणखीनच छान लागते. त्यासाठी एक दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर यात बारीक चिरलेला लसूण टाकायचं आणि अगदी थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि हा तडका या पालक पनीरच्या भाजीवर टाकून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा. ही आपली पालक पनीरची मस्त लसुणी तडकेवाली पालक पनीर तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.